Shot one take one action. नमस्कार मंडळी, मी हरिवैद्य आज तुमचे स्वागत करतो आपल्या चित्रलेख या एपिसोडमध्ये. तुम्हाला माहिती आहे का, आजकालच्या जगामध्ये किंवा सर्वसाधारणपणे शंभर कोटी दोनशे कोटीचा बिझनेस करणं ही फार सोपी गोष्ट आहे, कारण तितकं तंत्रज्ञान आणि मार्केटिंग स्किल्स हे आपल्याकडे अवेलेबल आहेत आजच्या तारखेला. पण जेव्हा फिल्म इंडस्ट्री ही सुरू झाली होती, म्हणजे एकोणीसशे तीस एकोणीसशे तेरा हा जो काही काळ होता, त्या काळामध्ये शकुंतला हा भारतातला सर्वात पहिला चित्रपट होता जो एकशे चार आठवडे चालला होता. आणि त्याचे निर्माते आणि दिग्दर्शक जे आहेत ते आपले आजच्या एपिसोडचे नायक आहेत आणि त्यांचं नाव आहे व्ही शांताराम म्हणजेच शांताराम वणकुद्रे. चला तर मग बघूया शांताराम वणकुद्रे म्हणजेच व्ही शांताराम यांचा प्रवास कसा होता. नमस्कार, मी हरिवैद्य Chandrakor Films प्रस्तुत चित्रलेख या सिरीजमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण ज्यांच्याबद्दल जाणून घेतोय म्हणजेच शांताराम वणकुद्रे हे अत्यंत उत्कृष्ट आणि प्रभावशाली असे दिग्दर्शक होते, त्याचबरोबर ते निर्मातेसुद्धा होते. त्यांचाच आज आपण प्रवास जाणून घेणार आहोत की त्यांचा खडतर प्रवास कसा होता, त्यांची एकंदरीत सुरुवात कशी झाली या सिनेसृष्टीमध्ये आणि त्यांनी दिलेले हिट चित्रपट कुठले होते. शांताराम वणकुद्रे यांचा जन्म अठराशे नव्याण्णव साली कोल्हापूर येथील ब्राह्मण कुटुंबामध्ये झाला. तर दादासाहेब फाळकेंचे सिनेमे आणि बालगंधर्वांची नाटक हे बघता बघताच ते मोठे झाले. एकोणीसशे चौदा साली बालगंधर्व नाटक मंडळी ह्या त्यांच्या नाटक मंडळीमध्ये त्यांनी नट म्हणून प्रवेश केला आणि इथूनच त्यांचा खरा प्रवास हा सुरू झाला. एकोणीसशे वीस साली दादासाहेब फाळके यांच्या मूकपटांच्या यशाने प्रेरित होऊन कोल्हापूरमधील प्रसिद्ध चित्रकार म्हणजेच बाबूराव पेंटर यांच्या महाराष्ट्र फिल्म कंपनी ह्यामध्ये ते सामील झाले. बाबूराव पेंढारकर यांनीच त्यांचे नाव व्ही शांताराम असे केले आणि आपण त्यांना त्याच नावाने ओळखतो. तर वणकुद्रे हे सुद्धा नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधूनच शिकलेले आहेत. त्यांनी तिकडे अभिनय आणि दिग्दर्शन या गोष्टींचा आढावा घेतला आणि त्यांचे शिक्षण तिकडे पूर्ण केले. एकोणीसशे एकोणतीस साली व्ही शांताराम यांनी कोल्हापुरात प्रभात फिल्म्स कंपनी ही स्थापन केली. या कंपनीमुळे भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये एका नवीन सुवर्णयुगाला प्रारंभ झाला. व्ही शांताराम यांच्या दिग्दर्शनाखाली गोपाळकृष्ण, खुनी खंजर, राणी साहिबा, उदयकाल, जुलूम, चंद्रसेना इत्यादी पौराणिक व स्टंटबाज सिनेमे निर्माण केले. एकोणीसशे बत्तीस साली अयोध्येचा राजा हा मराठी पहिला बोलपट निर्माण करण्यात आला. आत्तापर्यंत आपण जो प्रवास बघत आलो तो होता मूकपटांचा प्रवास, पण ह्याच आपले शांताराम बापू म्हणजेच व्ही शांताराम यांनी आपल्या मराठी चित्रसृष्टीला पहिला बोलपट सिनेमा दिला आणि तो होता अयोध्येचा राजा.
जो आला एकोणीसशे बत्तीस साली. त्याचे संगीत दिग्दर्शक गोविंदराव टेंबे होते व प्रमुख भूमिका दुर्गा खोटे, बाबूराव पेंढारकर, मास्टर विनायक इत्यादी नामवंत अभिनेत्यांनी केल्या होत्या. भारतीय सिनेसृष्टीमध्ये बायपॅक पद्धतीने तयार केलेला पहिला रंगीत बोलपट म्हणजेच सैरेंद्री, ज्याचे दिग्दर्शन ऑफकोर्स केले होते व्ही शांताराम यांनी. व्ही शांताराम यांचा खरा टार्गेटिंग पॉईंट होता तो म्हणजे एकोणीसशे बेचाळीसमध्ये. म्हणजेच एकोणीसशे बेचाळीस साली त्यांनी राजकमल स्टुडिओ या प्रोडक्शनची स्थापना केली. राजकमल स्टुडिओचा पहिलाच चित्रपट होता शकुंतला, जो तब्बल मुंबईमध्ये एकशे चार आठवडे चालला आणि अमेरिकेमध्ये सुद्धा व्यापारिकदृष्ट्या हा खूप चालला. आणि या सिनेमाचे संगीत दिग्दर्शन केले होते वसंत देसाई यांनी आणि ह्याच सिनेमाच्या नटी होत्या जयश्री. एकोणीसशे सत्तेचाळीस साली शकुंतला या सिनेमाला व्हेनिस चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट पटकथेचा पुरस्कार मिळाला. शांताराम बापूंच्या कारकिर्दीबद्दल सांगायचंच तर त्यांनी असे अनेक सिनेमे आपल्या भारतीय सिनेसृष्टीला दिले. त्यापैकी आदर्श कुटुंब आणि दो आखे बारा हात ह्या दोन्ही सिनेमांचं चित्रीकरण एकत्रितच चालू होतं. तुम्हाला माहिती आहे का मंडळी, व्ही शांताराम हे अत्यंत लोकप्रिय दिग्दर्शक म्हणून ठरले. त्यांच्या दिग्दर्शन कौशल्याने अगदी सिनेमासृष्टी ही भारावून गेली होती. त्यांच्याबद्दल सांगायचं झालंच तर त्यांना विविध पुरस्कार मिळाले, जसे की पद्मभूषण, पद्मश्री असे त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. त्याचबरोबर दादासाहेब फाळके पुरस्कार हा सुद्धा त्यांना बहाल करण्यात आला. एकोणीसशे सत्याहत्तर साली व्ही शांताराम चलचित्र शास्त्रीय अनुसंधान व सांस्कृतिक प्रतिष्ठान ही सार्वजनिक विश्वस्त संस्था स्थापन केली. एकोणीसशे एकोणऐंशी साली भारतामध्ये पहिल्यांदाच व्ही शांताराम यांनी आंतरराष्ट्रीय बालचित्रपट महोत्सव भरवला. तसेच पुढे कालांतराने त्यांनी चेन्नई आणि कोलकाता येथे सुद्धा त्याचे आयोजन केले. आचार्य अत्रे यांनी शांताराम बापूंना चित्रपती हा किताब दिला, तर तसेच नागपूर विद्यापीठातर्फे त्यांना डॉक्टरेट ही पदवी मिळाली. व्ही शांताराम यांचे योगदान दिग्दर्शनामध्ये तुम्हाला कसे वाटते हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. आणि शांताराम बापूंचे तुम्ही कुठले सिनेमे पाहिले आहात आणि तुम्हाला कुठले सिनेमे आवडलेत त्यांचे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. बरं, आजचा चित्रलेखाचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि चंद्रकोर फिल्म्सचे असेच तुम्हाला काही एपिसोड्स, काही वेबसिरीज आणि अनेक विविध कॉन्टेंट्स बघायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बरं, आमच्यासोबत तुम्हाला जर जोडायचे असेलच तर चंद्रकोर फिल्म्स डॉट इनला नक्की व्हिजिट करा. आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.